कार्यक्रम आमदार नारायण कुचे साहेबांनी ठेवला होता आणि तो कार्यक्रम फार देखणा झाला. हजारोच्या संख्येने लोक तिथं उपस्थित होते. माननीय आमदार अर्जुनराव खोतकर साहेबांनी आमदार नारायण कुचे साहेबाच्या स्वभावाबाबत, त्यांच्या कामाबाबत जे काही सांगितलं ते शतप्रतिशत खरं सांगितले. कारण आमदार नारायण कुचे साहेब त्यांच्या कामामुळे, त्यांच्या स्वभावामुळे नेहमी सतत लोकांच्या कामात व्यस्त असतात. आमदार साहेबांना सर्व सांगतात, जरा तुम्ही थोडी विश्रांती घ्या, तुम्ही जेता मतदारसंघामध्ये एवढा हिंडत जाऊ नका, तुमच्या शरीराला थोडा विश्राम देत जा. त्यावर मला एक गोष्ट आठवती, जेव्हा सीताजीच्या खोजसाठी हनुमानजी जात होते, सीताजीच्या खोजसाठी जेव्हा हनुमानजी जात होते तेव्हा त्यांना मैनाक पर्वताने सांगितलं. काय सांगितलं? हनुमान तेही परसा कर पुनि किन्हे प्रणाम, हनुमान तेही परसा कर पुनि किन्हे प्रणाम, राम काज किन्हु विमु मोहि कहा विश्राम, राम काज किन्हे विनु मोहि कहा विश्राम. म्हणजे त्याचा अर्थ हनुमानजींनी मैनाक पर्वताला प्रणाम केला आणि सांगितलं, रामचा कार्य केल्याशिवाय, रामचा कार्य केल्याशिवाय मला विश्रांती कुठे. तसं आमदार नारायण कुचे साहेब सांगतात, या रामरूपी जनतेचे कार्य पूर्ण केल्याशिवाय मला विश्रांती कुठे.